नमस्कार मंडळी, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर रोज रोज मुलांच्या डब्याला नवीन काय द्यायचं हा सगळ्याच आयांना पडलेला प्रश्न आहे. तर त्याच प्रश्नाचं उत्तर मी आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. इथे बघू शकता माझ्याकडं हा या कुरडया आहेत. तर कुरडयाचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. बघू शकता कलरच्या कुरडया आहेत. मोडून घेतलेले याच कुरडयापासून आपण आता भन्नाट अशी रेसिपी बनवते. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, चॅनेलवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. तर इथे बघू शकता मी घेतलेल्या आहेत कुरडया. आता या मोडून घेतलेल्या कुरडया एका दुसऱ्या भांड्यामध्ये टाकूया आणि याला स्वच्छ असं धुवून घेऊया. याला धुवून झाल्यानंतर एक अर्ध्या तासासाठी याला भिजत ठेवायचं आहे. आता कुरड्या कशा घेताय त्याच्यावर याचं भिजणं ठरतं. नवीन जर कुरड्या तुम्ही घेतल्या तर त्याला जास्त वेळ लागत नाही, पण जुन्या जर कुरड्या असतील तर त्याला भिजण्यासाठी एक अर्धा तास तरी लागतो. तर या माझ्याकडं जुन्याच कुरड्या आहेत, त्यामुळे मी इथं अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. तर मी याला स्वच्छ धुवून घेतला, आता याला पाण्यामध्ये भिजवून घेऊया. बघा अर्धा तासासाठीच मी इथं भिजत ठेवणार आहे. मस्त भिजल्यामुळं काय होतं तर आपल्या या कुरड्याचा चुरा जो आहे तो थोडा नरम होतो आणि ते करायला सुद्धा खूप वेळ लागत नाही, फटाफट पदार्थ तयार होतो. तर बघू शकता याच्यावरती झाकण ठेवून देऊ, याला अर्धा तास भिजवून घेऊया. तर इथे अर्धा तासानंतर बघूया आपण. बघा आपण ज्यावेळेस कुरड्या पाण्यामध्ये घातल्या त्यावेळेस पाणी वरती भरपूर होतं. आणि आता हे मोडून घेतलेल्या कुरड्या बघू शकता मस्त अशा भिजलेल्या आहेत. तर मी अगोदरच सांगितलं ना, नवीन कुरड्या असतील तर जास्त वेळ भिजण्यासाठी लागत नाहीये, पण जुन्या कुरड्या असतील तर त्याला अर्धा तास तरी लागतो. तर इकडे मी सगळ्या कुरड्यातलं वरचं जे पाणी राहिलेलं होतं ते पाणी काढून घेतलं आणि याला झाकून ठेवून दिलं. इकडं गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये घातलं आपल्याला फोडणीसाठी लागतं तेवढं तेल. प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीने तेल घालायचं. शक्यतो जे जे भाज्या करतो आपण ना त्यासाठी कमीत कमी तेल वापरून आपण भाज्या करायच्या, म्हणजे आपल्या शरीराला सुद्धा जास्त तेलकट खायची सवय लागत नाहीये. तर इकडे बघा मी पळी दीड पळी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. मस्त असं तेल गरम झालं आणि यामध्ये घातली जिरी मोहरी. जिरी मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये घालायचं आहे कोथिंबीर लसणाची पेस्ट. तर यामध्ये मी थोडंसं खोबरं सुद्धा घातलेलं आहे. तर इथे मी कोथिंबीर लसणाची पेस्ट घातली. यानंतर घातला बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा कांदा पटकन भाजावा म्हणून यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि आता मी इथं लोखंडाची कढई वापरलेली आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्या घरामध्ये आपण लोखंडाची कढई हौसने घेतो, पण काय होतं त्या लोखंडाच्या कढईमध्ये एकदा भाजी केली की ती भाजी काळपट पडते. पण ही भाजी का काळपट पडते याच्यावरती कोणी अभ्यासच केला नाही आहे. तर आपल्या या पुढचा जो व्हिडिओ येणार आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे आणि भाजी का पडते ते सुद्धा सांगणार आहे.
काळी
तर कांदा चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये घातला मी कढीपत्ता आणि हळद. हळद घालून झाल्यानंतर, हळद घातल्यानंतर मी इथं आपण जो कुरडया भिजवून घेतलेल्या होत्या त्या कुरडयाचा चुरा यामध्ये फोडणीमध्ये घातला आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि हळद घातलेली आहे. तर लाल तिखट तुमच्या आवडीने घालायचं आहे. तिखट मुलांसाठी करताय तर तिखट कमी वापरलं तरी काहीच हरकत नाही. ज्यावेळेस आपण कुरडया फोडणीमध्ये घालतो तो व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथं सांगते की आपण कांदा भाजून झाल्यानंतर हळद घालायची, थोडीशी हिंग घालायचं आणि या कुरडया भिजवून घेतलेल्या घालायच्या. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आणि 5 मिनटं त्याला मंद आचेवर परतून घ्यायचं. तर अशा पद्धतीने इथं माझी कुरडईची भाजी तयार झालेली आहे. बऱ्याच जणांना ही भाजी माहीतसुद्धा नाही आहे. तर इथं आपण मस्त अशी मुलांच्या डब्यासाठी कुरडईची भाजी तयार केलेली आहे. ही रेसिपी बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नाही आहे. कधी कधी काय होतं, मुलांना काहीतरी वेगळं द्यायचं असतं. घरामध्ये भाजीपाला असला नसला तरी आपल्याकडे कुरडया तर बनवून ठेवलेल्या असतातच. एकदा मुलांसाठी ना नक्की ट्राय करा. आणि आपल्याला सुद्धा कधी कधी तोंडाला चव नसते बघा, त्यावेळेस सुद्धा आपण घरामध्ये अशा पद्धतीची भाजी करून जर खाल्ली तर मस्त लागते. तयार झालेली आहे भन्नाट आणि चविष्ट इथं कुरडईची भाजी. तर तुम्ही याला स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता. कमी तिखट करून मुलांना शॉर्ट ब्रेकला सुद्धा तुम्ही स्नॅक म्हणून देऊ शकता. अगदी मस्त अशी भाजी तयार होते, चविष्ट तयार होते. तर बघा इथं भन्नाट अशी आपली कुरडईची भाजी तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनेलवर नवीन आहात ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, आपल्या चॅनलवरती भरपूर अशा रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, त्याच्या सगळ्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. आणखीन तुम्हाला माझ्याकडून कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलवरती ओनली व्हेजिटेरियन रेसिपी बनवल्या जातात, त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.